ज्या व्यक्तीनं आयुष्यभर विद्यार्थ्यांना घडवायचं काम केलं आणि त्या व्यक्तीकडून आपल्या पत्नीचाच खून होतोय, काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? ह्या व्यक्तीकडून असं अपेक्षित असेल का? तर ज्यानं शिक्षण म्हणजे आज देश घडवायचं काम करताय, शिक्षक विद्यार्जनाचं काम करताय आणि त्यानेच आपल्या पत्नीला जीवे मारावं. तर अशीच एक घटना आपल्या समोर आलेली आहे. एक शिक्षक सुद्धा कोणत्या थराला जाऊ शकतो आणि ते पण निवृत्त शिक्षक. तर ही घटना आज आपण आपल्या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर निवृत्त शिक्षक कर्मचारी 57 वर्षे लग्नाला याचे झालेले होते आणि जवळपास 76 वर्ष वय या व्यक्तीचं आहे. म्हणजेच म्हातारपण, म्हातारा आणि म्हाताऱ्यानं बायकोचा खून केला, गुन्हा दाखल झाला, अटक झाली. तर ही घटना आहे बिहारमधील अरवाल जिल्ह्यातील जमुहार गावातील. तर बिरबल प्रसाद असं या व्यक्तीचं नाव आहे. याच्या लग्नाला, सुखी संसाराला 57 वर्षे झाली. 2 मुले, नातवंडे, सुना, पती पत्नी, असा सुखी कुटुंब आणि कोणाचे तरी दृष्ट ह्या कुटुंबाला लागावी असं लोक म्हणतील. बायकोचं नाव सुमती. तर जवळजवळ असं म्हणा का अनैतिक संबंधामधून हा हत्याकांड घडलेला आहे. आणि याचा तपास साधारण SP Rathod Kumar bill हे करीत आहेत. तर स्वतः बिरबल याने पोलीस अधिकाऱ्यांनी जी माहिती दिलेली आहे तर ती माहिती मी तुमच्या पुढे मांडतोय. 57 वर्षापूर्वी या व्यक्तीचं लग्न झालेलं आहे आणि याचं लग्न जमवलेलं होतं त्याचेच काका दीप सावो यांनी. हाजीपूर बहुनाथ सहा यांची मुलगी सुमती हिच्यासोबत बिरबल प्रसादचं लग्न ठरवण्यात आलं. पण बहुनाथ साहू हे अपंग असल्यामुळे बिरबलने ह्या लग्नाला नकार दिला. कारण पुढे जाऊन सासरा सांभाळणे, अपंग सासरा आणि ही मुलगी करणे म्हणजे जेणेकरून मला त्रास होणार नाही अशा हेतूने बिरबलने लग्नाला नकार दिला. पण लग्नाला नकार दिला पण बिरबलचे काका दीप साहो याला हे लग्न जमवायचंच होतं. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत सुमतीचं लग्न हे बिरबल सोबत लावायचं होतं.
म्हणजेच असं म्हणा का बिरबलपेक्षाही सुमती ही दीप साहो म्हणजेच बिरबलच्या काकाला जास्त आवडलेली होती आणि तिची शिकार करायची या अपेक्षेनं त्यानं हे लग्न जमवलं. आणि परिस्थिती जरी उलट होती, बिरबलचा नकार होता, पण बिरबलला त्यानं समजवलं, सुमतीचं लग्न हे बिरबल सोबतच ठरवलं आणि कोणत्याही प्रकारे त्यानं हे लग्न करून टाकायचं ठरवलं होतं आणि ते केलंही. पण ते केल्यानंतर बिरबल हा कॉन्ट्रॅक्ट बेसवरती तिथं हजारीबाग येथील विद्युत विभागामध्ये काम करायचा. त्यावेळेस काय शिक्षकाची नोकरी लागलेली नव्हती. पण काय होतं, बिरबलचं हे शिक्षण अति चांगलं होतं, उच्च शिक्षित होता आणि शिक्षण चांगले असल्यामुळं आज जवळच्या शहरामध्ये बिरबलला शिक्षकाची नोकरी लागली, शिक्षकाची नोकरी मिळाली. आणि शिक्षकाच्या नोकरीबरोबरच बिरबल त्या शहरामध्ये पर्सनल ट्युशन वगैरे प्रायव्हेट शिकवणीही घ्यायचा. पण त्याच्या काकाच्या डोक्यात गेर एक वेगळाच होता. पण नोकरीनिमित्त बिरबलला शिफ्ट व्हावं लागलं अरबाल शहरामध्ये. अरबाल शहरात शिफ्ट झाला नोकरी तिथं असल्यामुळं, पण बायको ही गावीच ठेवावी लागली. त्यावेळेस परिस्थिती थोडीशी हे होती आणि काकाचंही मत नव्हतं, मग सुमतीला गावीच ठेवण्यात आलं. बायको गावी असायची आणि बिरबल हा शहरामध्ये असायचा. मग सुट्टीच्या दिवशी कधी काळी 1-2 दिवस तो घरी यायचा. पण हा सगळा जीवन प्रवास चालू असताना बऱ्याचशा काही गोष्टी मित्र नातेवाईकांकडून कानावरती आल्या. मग त्यावेळेस बिरबलनं ही गोष्ट दुर्लक्षित केली. बरेच दिवस लोटत गेले, मुले झाले, हळूहळू मुले शिक्षण मोठं. पण काय होतं, उत्तर प्रदेश किंवा बिहार ह्या भागातील बरेचसे कुटुंब असे आहे की नोकरीनिमित्त हे बाहेर असतात आणि पत्नी गावी असते आणि हमारा भैया हे घर पे असं ते वाक्य त्यांचं असतं. म्हणजे यांचे कुटुंब गावाकडेच असतात. मग अशीच परिस्थिती बिहारचं असल्यामुळं बिरबल प्रसादजी बायको ही गावीच. मग बऱ्याचशा गोष्टी ह्या बिरबलच्या कानावरती आल्या. पण बिरबल ज्यावेळेस नोकरीवरती असताना अरबाज शहरात असताना काकाची वाईट नजर ही सुमतीवरती पडली आणि काकानेच आपलं लग्न जमवलेलं आहे, आपल्याला शिक्षक नोकरा आहे, म्हणून सुमती ही चुलत सासरे सासऱ्यांचं ऐकायची. मग ते ऐकत असताना बरीचशी जवळीक निर्माण झाली आणि काकाची ती सेवा करायची. मग सेवेमध्ये काका मेवा देऊ लागला आणि त्या मेवामध्येच दोघांची खूप जवळीक निर्माण झाली आणि संबंधही प्रस्थापित झाले. पण हा म्हणजे ही घटना आजची आणि लग्न संबंध प्रस्थापित झाले म्हणजे बरेच दिवस ही गोष्ट 35-37 वर्ष जवळजवळ असं म्हणा का बिरबल प्रसाद हा नोकरीनिमित्त बाहेर होता आणि बरेच वर्ष ह्या गोष्टी चालू होत्या. नातेवाईक, मित्र, आजूबाजूचे भाऊबंद यांच्याकडून बिरबलपर्यंत ह्या गोष्टी गेल्या, पण त्यानंही पत्नीवरती विश्वास ठेवला. मनात कुठंतरी खंत यायची, पण मुलं मोठी झाली आहे, मुलांचे लग्न झाले, सुना नातवंडे आले, अशापर्यंत ही मजल गेली आहे. जवळजवळ असं म्हणा का 2010मध्ये बिरबलचा काका वारल्या गेला आणि ज्यावेळेस बिरबल प्रसाद 35-37 वर्ष नोकरी निमित्त बाहेर होता, निवृत्तीनंतर गावाकडे परत आला, तोपर्यंत काकाही जिवंत होता. पण बिरबललाही बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या का आपली पत्नी आपल्यापेक्षाही जास्त सेवा ही काकांची करते. अशी खंत कायम त्याच्या मनात राहायची. कधी काळी त्याने बोलून पण दाखवली. आणि ही जी वृत्तांत मी तुम्हाला सांगितलं, हा सर्व वृत्तांत बिरबल प्रसादने पोलीस स्टेशनला पोलिसांसमोर चौकशीत सांगितला. पुढे 2010 साली काकांचे निधन झाले. पण संशय, शंका, वादावादी ही दिवसेंदिवस चालतच राहायची, पण वयानुसार हेही वाढतच गेलं. पण झालं असं तर त्याच्या मनात संशयाची पाल ही तर होतीच, मग आता कुठंतरी हा संशय त्याला वादविवादाला कारणीभूत ठरायचा. पत्नीबरोबर वादविवाद, भांडण, तणके, सुना नातवंडे आलेले हे कुठपर्यंत चालायचं. तर त्याच्या डोक्यात एकच विचार पक्का झाला का खरं काय हे पूर्णतः आपण सुमतीकडून जाणून घ्यायचं आणि जर ही गोष्ट सत्य असेल, खरं असेल तर सुमतीला संपवायचं. मग एक दिवस गोडी गुलाबीने त्यानं, काका तर वारून गेलेले होते, हां, पण बरेच दिवस काका वारून नाही झाले, 10-12 वर्ष उलटून गेले. मग ही खंत असल्यामुळं त्यानं पत्नीला गोडी गुलाबीत विचारलं. मग एक दिवस पत्नीनेही त्याला खरं खरं सांगून टाकलं, हां, का असं असं होतं आणि बरेच दिवस काकांनी माझी सेवा केली, मी काकांची सेवा केली आणि जवळजवळ असं करता करता ही गोष्ट घडली. आणि जवळपास 4-2 दिवसापूर्वी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि गोडी गुलाबात आपण लग्नाचा वाढदिवस करू, 57 वर्षे झाले, अशा गोडी गुलाबीत त्यानं सुमतीला विचारून घेतलं आणि सुमतीने खरं खरं सांगून टाकलं. आणि त्याच दिवशी त्यानं पक्का निर्धार केला का सुमतीला सुमतीनं जे आपल्या पाठीमागे केलेले आहे याचं शासन तिला द्यायचं आहे, आपल्याला शासन झालं तर चालेल असं म्हणून त्यानं पत्नीला संपवण्याचा प्लॅन केला. आणि ज्या दिवशी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, म्हणजेच 22 जुलैला लग्नाचा वाढदिवस होता आणि 22 जुलै रोजी त्याने सगळे जिकडे तिकडे गेल्यानंतर 10-11 वाजेच्या दरम्यान पत्नीला संपवलं. त्यानं भला मोठा कोयता आणला आणि सपासप पत्नीवरती वार केले. आणि अशी माहिती समोर आलेली का 57 वाढदिवस 57 वर्ष बरोबर काढलेले आहे. आणि एका न्यूजच्या माध्यमातून हे लक्षात आलं की पत्नीचे त्यानं 57 टुके केलेले आहे. आणि घरात रक्त पडलेलं आहे. त्यांचा मोठा मुलगा नातू ही दुपारी घरी आल्यानंतर खोलीमध्ये रक्त पडलेलं बघितलं आणि कसलं रक्त हे चौकशी केल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. असा हा पत्नीला संपवण्याचा कट केला. आजूबाजूला थोडीशी चुरचूर माहिती लक्षात आली, पण त्यांनाही कोयता सुरा जो असेल तो हातात घेऊन बाहेर गावकरी होते किंवा आजूबाजूचे लोक जमले, पण त्यांनाही धमकावून स्वतः पोलीस स्टेशनला निघून गेला आणि पोलिसांसमोर चौकशी दरम्यान ही सर्व घटना त्याने सांगितली. 57 वर्षाचा हा सोबत कार्यकाळ पती पत्नींचा, 76 वर्षे वय, तरीही पत्नीला त्यानं संपवून टाकणं म्हणजे जी म्हातारपणाला आधाराची काठी होती त्या पत्नीला संपवलं. पण यात चूक बिरबलची किती असो, पण पत्नीनंही जेवढे वर्ष पतीसोबत घालवले, नोकरीवर त्यानं 35-36 वर्षे घालवले, तेवढेच 35-36 वर्ष हे सासऱ्याबरोबर म्हणजे त्याच्या काकाबरोबर घालवले. आणि आपलं आयुष्य असं म्हण का वाटाघाटी करूनच पत्नीने घालवलं आणि हे मान्य बिरबलला नव्हतं. पण शेवटी ही गोष्ट बिरबलच्या समोर आली आणि नको ते कृत्य बिरबलनं केलं. उरलेले जे 2-5 वर्ष आता त्याला जगायला मिळणार होते तर ते आज जेलमध्येच घालावे लागणार आहे. तर दीप साहू याला त्यानं शासन तो जिवंत असता तरी केलं असतं, पण दोघांनाही शासन करायचं म्हणून पत्नीचा अंत केला. तर मित्रांनो, अशी ही बिरबल प्रसादची कहाणी. एक अकबर बिरबलाच्या काळामध्ये बिरबल होऊन गेले आणि आज हे म्हातारपणाचे बिरबल. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.